चला आज मी बनवली चाट पापडी. थोड्या वेगळ्या पद्धतीची चाट पापडी आपली. त्याच्यामध्ये मी साबुदाणा, मुगाची डाळ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मस्त कुरकुरीत झालेली आपली चाट पापडी. अख्खा साबुदाणा खूप छान दिसतो त्याच्यामध्ये. त्यासाठी मी छोटी वाटी मुगाची डाळ आणि त्याच वाटीने मी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो एक तास फक्त भिजवलेला आहे. धुवून घेतलेला आहे सुरुवातीला आणि भिजत ठेवला एक तास. एक तासानंतर बघा असं झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे. तर हिरवी मिरची घेतलेली मी, लसूण, जिरं आणि मीठ घेतलेलं आहे. ते मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. फक्त जिरं मी अख्खं टाकलेलं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मिरची, लसूण आणि मीठ टाकून पेस्ट करायची आपल्याला. अशा पद्धतीने झालेली बघा मिक्सरमध्ये. आता एक ताट घेतलेलं आहे आणि एक वाटीभर आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट प गरम पाणी करून घेतलेलं आहे मी मळण्यासाठी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे आणि ते बटर सगळं मिक्स करायचं आहे तांदळाच्या पिठामध्ये. खूप छान टेस्ट लागते बटरमुळे आणि छान पापड्या तयार होतात आपल्या कुरकुरीत. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे ते बटर आणि तांदळाचं पीठ. आणि आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकते आणि आपल्याला मिरचीचं टाकायचं आहे ठेचा. आणि इकडे साबुदाणा आणि मुगाची डाळ ती टाकलेली थोडी आणि कोथिंबीर. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरम पाणी थोडं, म्हणजे जास्त गरम पण नाही, गरम पा ते पाण्याने आपल्याला थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. सैलसर नाही मळायचं आपल्याला, थोडं घट्टच मळायचं आहे, म्हणजे आपल्या पापड्या कुर कुरकुरीत होतील मस्त खाण्यासाठी. खूप छान लागतात ह्या पापड्या, तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण सांगा मला. पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, साबुदाणा आणि मुगाची डाळ टाकून खूप छान तयार होतात अशा पापड्या. तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी आणि मस्त लागतात. मुलांच्या टिफिनसाठी पण द्यायला खूप छान आहे.
अशा पद्ध अशा पद्धतीने बघा मळून झालेलं आहे आपलं पीठ. आता एका बाऊलमध्ये ते झाकून ठेवायचं आहे आपल्याला पंधरा वीस मिनटं. त्याच्यावर कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पापड्या तयार करायच्या आहे पापडी खाण्यासाठी. बघा अशा पद्धतीने झालेले आहे. आता एका चम्मचच्या साहाय्याने मी घेतलेले गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला आणि ते प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे मी, त्याच्यावर सगळे आपल्याला गोळे ठेवून आणि ते प्रेस करायचे. ग्लास घेतलेला आहे मी त्याच्याने, म्हणजे छोटीशी पापडी आपली तयार होते मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला आणि पॉलिथिनवर ठेवायचे आणि वरून एक पॉलिथिन टाकून ग्लासच्या साहाय्याने प्रेस करायचे त्याला आणि मस्त पापडी आपली तयार होणार आहे. आता हे ठेवून घेतलेले मी सगळे गोळे, वरून एक पॉलिथिन टाकलेला आहे परत प्लॅस्टिकचा आणि त्याच्यावर आता ग्लास घेतलेला आहे मी, त्याच्याने दाब देऊन आपल्याला पापडी तयार करायची आहे. अशा पद्धतीने करायचे आपल्याला सगळ्या. आता या सगळ्या करून घ्यायच्या आपल्याला आणि नंतर मग तळायच्या आपल्याला त्या. अशा पद्धतीने झाल्या आहे बघा आपल्या पापड्या. पापड्याने पापडी, मी पापड्याच म्हणते केव्हाची. साबुदाणा, मुगाची डाळ आणि तांदळाच्या पिठाची पापडी मस्त तिखट झालेली, झणझणीत एकदम मस्त, खायला पण एकदम टेस्टी. एकदा केल्यावर आपल्याला पुन्हा पुन्हा करावीशी वाटणारी ही पापडी, म्हणजे सगळ्यांना आवडणारी ही पापडी आपली. बघा अशा प्रकारे झालेली आहे. आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं आणि आता आपल्याला पापडी तळून घ्यायची आहे. थोडा मी मध्यमच गॅस ठेवायचा आहे, जास्त जोरात पण नाही आणि जास्त कमी पण नाही.
मस्त आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहे लालसर होईपर्यंत. साबुदाणा तर खूप छान दिसतो त्याच्यावर पापडीमध्ये आणि मुगाच्या डाळीला तर चवच असते फार टेस्टी. अशा पद्धतीने तयार सगळ्या पापड्या आपल्या तयार तयार झालेल्या आहे आणि मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहे. मस्त खा आणि स्वस्त रहा.